माझं नाव आर्या अमित गडदे, सरपंच नांदिवडे ग्रुप ग्रामपंचायत नांदिवडे. तसेच माझ्याबरोबर आमचे सदस्य संकेत मेणे पण माझ्याबरोबर दिनांक 26पासून उपोषणाला बसले आहेत. आजचा उपोषणाचा आमचा 5वा दिवस आहे. आमच्या मागण्या आहेत मोकळ्या जागेवरील कर आकारणी, स्थानिक कामगारांना वेतनवाढ, त्यानंतर स्थानिक कामगार नवीन भरती, मासेमारी, प्रदूषण, प्रदूषित पाण्याबाबत आहेत. तसेच रोहित गडदे यांना कायमस्वरूपी कामावर रुजू करण्याबाबत आहे. आमचं उपोषण आज 5वा दिवस असूनसुद्धा आमच्या इथे फक्त आमच्या जयगड पोलीस केंद्राचे पाटील साहेब फक्त आमच्या इथे फिरकून गेले, बाकी कोणतंही प्रशासन आमच्या इथे अजूनपर्यंत आलेलं नाही. आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काय आमचं आमरण उपोषण संपवणार नाही.
हे उपोषण आहे ते 26 तारीखपासून सकाळी चालू झालेलं आहे आणि आजपर्यंत 5 दिवस, आजचा 5वा दिवस आहे. तर या 5 दिवसामध्ये फक्त PRO आणि CSRचेच लोकं येऊन गेलेले आहेत. मूळ म्हणजे तिथे जे युनिट हेड आहेत किंवा प्रमुख आहेत ते आलेले नाही आहेत आणि इथे येऊन फक्त आम्हाला थातोरमातोर प्रश्नांचीच फक्त उत्तरं देऊन ते गेलेले आहेत. मनाचं इथे लोकांचं समाधान त्या झालेलं नाही आहे आणि जर याच्यापुढे जर त्यांनी काही निर्णय घेतले नाहीत तर आम्हाला वेगळ्या पद्धतीने कंपनीला सामोरं जावं लागेल. त्यासाठी आम्ही सगळे दशक्रोशीची लोकं एकत्र येण्यास तयार आहोत आणि आता आपल्याला पण समोर दिसत आहेत की सगळी प्रमुख मंडळी आपल्याबरोबर आलेली आहेत इथे.
उपोषणकर्त्यांची प्रकृती काय सांगाल?
उपोषण कर्त्यांची प्रकृती आत्ता गेल्या कालचा चौथा दिवस आहे, तर त्यांचे सरपंच मॅडम आहेत, त्यांचं काल शुगर डाऊन झालेली आहे, म्हणजे 65च्या पण आतमध्ये कालची जी आहे, आजचा आज चेक केलेलं नाही आहे, तर प्रकृतीची थोडी खालावलेली आहे त्याच्यामध्ये.
बरं, माझं नाव प्रथमेश गावणकर. आम्ही वरवड्यामधून बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी आलेलो आहोत. महत्त्वाचा मुद्दा आपण बॅनरवरती जर बघितलात तर ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त स्वरूपाच्या मागण्या आहेत. त्यातली एकही मागणी अशी नाही आहे की अगदी कंपनीला याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि या ठिकाणी सरपंच मॅडमनी जी भूमिका आपल्या सगळ्या चॅनलसमोर मांडली की पार्श्वभूमी आपण समजून घेतली पाहिजे की ही कंपनीची जेव्हा निर्मिती झाली तेव्हा इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी अतिशय कवडीमोल दरात जमिनी दिल्या, 400 ते 500 रुपये गुंठ्याने जमिनी दिल्या आणि आम्हाला अशी स्वप्न दाखवली गेली की येणाऱ्या काळात आमच्या रोजगाराचे प्रश्न सुटतील, शिक्षणाचे सुटतील, आरोग्याचे सुटतील, पण अशी कुठलीही परिस्थिती या ठिकाणी बघायला मिळत नाही. आणि ह्या सगळ्या प्रश्नांच्या विरोधात आज नांदिवडे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, उपोषणाला बसलेत आणि याच्यावर जर योग्य तोडगा निघाला नाही तर परिसरातल्या या दशक्रोशीतली सगळी लोकं या ठिकाणी जमतील आणि अतिशय रुद्ररूप पाहायला मिळेल, हे आम्ही आपल्याला चॅनलच्या माध्यमातून या प्रशासनाला, कंपनीच्या अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो. त्यामुळे आम्ही प्रांजळपणे विनंती करतोय की परिसरातली ग्रामस्थ म्हणून की याच्यात लवकरात लवकर तोडगा निघावा आणि ही जी काही मागणी आहेत ह्या अतिशय रास्त स्वरूपाच्या मागण्या कंपनीने या ठिकाणी येऊन चर्चा करावी आणि त्यामध्ये तोडगा काढावा. धन्यवाद.